अकोला पोलीस दलात सात पोलीस पाल्यांची अनुकंपा तत्वावर नियुक्ती. पोलीस मुख्यालय अकोला. अकोला पोलीस दलात एकूण सात पोलीस पाल्यांना अनुकंपा तत्वावर दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नियुक्ती देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय येथील कार्यक्रमात पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी त्यांचे नियुक्तीपत्र व भेटवस्तू देऊन स्वागत केले. त्यांना मार्गदर्शन करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर काही नवनियुक्त पोलीस पाल्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आनंद व्यक्त केला. पोलीस पाल्यांना अनुकंपा तत्वावर नियुक्तीचा भावनिक सोहळा संपन्न झाल्याने त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा प्रकारच्या कार्यक्रमामुळे एक ऊर्जा नवप्रविष्ट पोलीस अंमलदार यांना मिळाली. सदर कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस उपअधीक्षक विजय नाफडे, कार्यालय अधीक्षक किशोर बावणे व पोलीस स्टाफ हजर होते. अशी माहिती आज दिनांक एक मार्च रोजी सकाळी दहा वाजता पोलीस मुख्यालयातून प्राप्त झाली आहे.